मंगळवेढामध्ये मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचे अकराशे कोटी विकास कामाचे भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. याच कार्यक्रमाला पंढरपूरचे भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी काल झालेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमाला दांडी मारली. यामुळेच आता परिचारक लवकरच तुतारी हाती घेणार का अपक्ष निवडणूक लढविणार असल्याची चर्चा सुरू झाली. परिचारकांच्या या भूमिकेमुळे महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल मंगळवेढ्यात विविध विकास कामांचा प्रारंभ व शेतकरी मेळाव्याचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपचे आमदार समाधान या कार्यक्रमाचे आयोजन भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी केले होते. मागील काही दिवसांपासून माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्यामध्ये राजकीय मोठी दरी निर्माण झाली. त्यातूनच परिचारक यांनी या कार्यक्रमाला दांडी मारल्याची चर्चा झाली. मागील काही दिवसांपासून परिचारक हे भाजपामध्ये नाराज आहेत. पंढरपूरमधून भाजपाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना भाजपची उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित असल्याने परिचारक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची तुतारी हाती घेणार का अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. येत्या दोन दिवसात कार्यकर्त्यांची बैठक घेऊन परिचारक आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती आता समोर आली आहे.